सत्य घटनेवरील आधारित कथा शीर्षक विजोड जोड एक क्रॉस कनेक्शन. लग्नाच्या गाठी स्वर्गातच बांधल्या जातात असे कोणीतरी म्हणालेले आहे. परंतु विधिलिखित घटना फक्त काळच ठरवू शकतो. माणूस तर केवळ कळसूत्री बाहुलीप्रमाणे असतो. त्याच्या आयुष्याची दोरी तर त्या विधात्याच्या हातातच असते. इसवी सन 2011 मध्ये गंधार व रमा यांचा प्रेमविवाह झाला. कॉलेजमधील प्रेमाचे रूपांतर लग्नबंधनात झाले. दोघेही उच्चशिक्षित असल्याने व उत्तम पगाराची नोकरी करीत असल्याने आर्थिक परिस्थिती उत्तम होती. रमा सॉफ्टवेअर इंजिनियर असल्याने तिचा पगार लाखात होता. गंधारच्या वडिलांच्या फ्लॅटमध्येच दोघांचा संसार उत्तम चालला होता. गंधारचे आईवडील व गंधार आणि रमा चौघेच असल्यामुळे 3 BHK फ्लॅटमध्ये चौघेही गुण्यागोविंदाने नांदत होते. 3-4 वर्षांनी गंधार व रमाच्या संसारिक बागेत एक छान कळी फुलली व त्यांना एक गोड कन्यारत्न झाले. निधी पहिलंच नातवंड असल्याने आजी आजोबा खूपच खुश झाले. सून व मुलगा दोघेही नोकरी निमित्त बाहेर पडायचे. आजी आजोबांचा वेळ दिवसभर नातीला सांभाळण्यात छान जायचा. सर्व काही छान चालले होते. गंधार व रमाचा संसार थोडा स्थिरावल्यावर गंधारच्या मनात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार आला. वेबसाईट बनविण्याचा व्यवसाय सुरू करण्याची कल्पना प्रत्यक्षात येऊ लागली. नोकरी सोडून त्याने स्वतःचे ऑफिस सुरू केले. त्यासाठी लागणारे भांडवल त्याची पत्नी रमा व वडील दोघांच्या मदतीने जमवाजमव केली व गंधारचा व्यवसाय सुरू झाला. गंधारची पत्नी सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे बऱ्याच वेळा तिला नोकरीवरून यायला उशीर व्हायचा आणि ते अपेक्षितही होते. सुरुवातीला सगळे अलबेलच होते, परंतु काही दिवसानंतर गंधार व रमामध्ये सारखे खटके उडू लागले. रमाचे रात्री अपरात्री उशिराने येणे गंधारला संशयास्पद वाटू लागले.
त्यावरून त्यांचे बऱ्याच वेळा वादही होऊ लागले आणि गंधारच्या आईवडिलांच्या कानावर मुलगा व सुनेच्या संसारातील कुरबुरी येऊ लागल्या. सुरुवातीला त्यांनी थोडेसे दुर्लक्ष केले, परंतु काहीतरी गंभीर वळण लागले असल्याचे त्यांच्या लक्षात आले. गंधारच्या आईवडिलांनी अडून अडून वादाचे कारण विचारले असता गंधारने रमाचे तिच्याच कामावर असलेल्या संतोष नावाच्या सहकाऱ्याबरोबर प्रेमप्रकरण सुरू असल्याचे गंधारच्या लक्षात आले व त्याच्या पायाखालची जमीन सरकली. गंधारच्या आईवडिलांना सुद्धा खूपच धक्का बसला. 2 वर्षाच्या निधीच्या आयुष्याचा विचार त्यांच्या मनाचा थरकाप उडवत होता. झालेला प्रकार गंधार व त्याच्या आईवडिलांना अतिशय व्यथित करणारा होता. त्यांनी रमाला हर प्रकारे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. हे काही योग्य नाही, तू तुझ्या मुलीच्या भविष्याचा विचार तरी केला आहेस का, असे विचारले असता रमाने माझ्या मुलीच्या पालनपोषणाची जबाबदारी मी उत्तम करू शकते असे म्हणाली व संतोष बरोबर मी जास्त छान संसार करू शकेन असे म्हणाली. त्यासाठी मला गंधारकडून काडीमोड हवा आहे यावर ती ठाम राहिली. गंधार व त्याचे आईवडील रमाचा सहकारी संतोषला भेटण्याचे ठरविले. संतोषबद्दल रमाला विचारले असता संतोष विवाहित असून त्याच्या पत्नीचे नाव निशा असल्याचे तिने सांगितले आणि त्यांना 4 वर्षाचा मुलगा असल्याचे सांगितले. गंधारच्या आईवडिलांनी संतोषला हे मान्य आहे का असे विचारले असता रमाने त्याची मान्यता असल्याचे सांगितले. एक दिवस गंधारचे आईवडील धीर करून संतोषच्या घरी गेले. तिथे आधीच रमा उपस्थित होती. संतोषला गंधारच्या आईवडिलांनी रमाशी चाललेल्या प्रेमप्रकरणाबद्दल विचारले असता त्यानेही आमचे एकमेकांवर प्रेम असल्याचे मान्य केले. गंधारच्या आईवडिलांनी संतोषच्या पत्नीबद्दल निशाबद्दल विचारले असता संतोषने आमचे पटत नाही व ती माझ्या मुलाला घेऊन माहेरी निघून गेली असल्याबद्दल स्पष्ट केले आणि रमा व माझ्या लग्नाला परवानगी द्यावी अशी पुस्ती जोडली.
तसेच गंधार पासून रमाने रीतसर घटस्फोट घ्यावा अशी गळही घातली. सगळे काही धक्कादायक होते, परंतु काय करणार, कालाय तस्मै नमः. गंधार व गंधारच्या आईवडिलांनी एक शेवटचा प्रयत्न म्हणून संतोषच्या पत्नीचे मत जाणून घेण्यासाठी तिला भेटायला जाण्याचे ठरविले. तिच्या माहेरी तिघेही गेले असता निशा गंधारच्या शाळेतील मैत्रीण असल्याचे गंधारच्या लक्षात आले. गंधार व निशा एकमेकांना एकाच शाळेत असल्यापासूनच जवळून ओळखत होते. गंधारला तर तिच्याबद्दल जास्तच वाईट वाटू लागले. त्यांच्या शालेय जीवनातील आठवणींना परत उजाळा मिळाला. दोघेही समदुःखी असल्याने त्यांच्या मनात एकमेकांबद्दल ओलावा निर्माण झाल्याचेही गंधारच्या आईवडिलांना जाणवले. काही झाले तरी शालेय मित्रमैत्रिणी म्हणून कुठेतरी जिव्हाळा हा असणारच. दिवसेंदिवस गंधार व रमाच्या संसारिक जीवनात दुरावा वाढतच चालला होता. रात्री अपरात्री येणे तर चालू होतेच, पण कधी कधी रात्री घरी न येता रमाचे बाहेर राहणे म्हणजे चीड आणणारे होते. गंधार व त्याच्या आईवडिलांच्या दृष्टीने राजरोसपणे रमा निधीला घेऊन दोन दोन दिवस गायब असायची. गंधारने त्याबद्दल विचारले असता ती तिच्या माहेरी जाते असे कारण ती देत असे. अखेर एक दिवस रमाने वकिलाकडून घटस्फोटाची नोटीस गंधारला पाठवली. त्यानंतर मात्र रमा मुलीला म्हणजे निधीला घेऊन माहेरी निघून गेली. अधूनमधून गंधारला त्याच्या शालेय मैत्रिणीचे म्हणजे निशाचे फोन येत असत. कदाचित एकमेकांचे दुःख हलके होण्यासाठी. अंदाजे 12 महिन्यानंतर घटस्फोटाची प्रक्रिया सुरू झाली. मधल्या काळात गंधार कधीकधी निधीला भेटण्यासाठी रमाला विनंती करीत असे व ती 2 ते 3 तासांसाठी निधीला गंधारला व आजी आजोबांना भेटवण्यासाठी बाहेरूनच सोडून जात असे व परत बाहेरूनच नेत असे. तिकडे निशा व संतोषच्या घटस्फोटाची प्रक्रिया देखील सुरू झाली असे निशाकडून गंधारला कळले. अखेर निशा व संतोष तसेच गंधार व रमाचा घटस्फोट झाला. आताशा गंधार व निशा भावनिक दृष्ट्या जास्तच जवळ आल्याचे गंधारच्या आईवडिलांच्या लक्षात आले.
कधी कधी निशा तिच्या मुलाला घेऊन येई. त्यावेळेस गंधार व निशाच्या मनावरील ताण कमी झालेला त्यांना दिसायचा आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडेसे हास्य फुलताना दिसायचे. कालांतराने त्यांच्यातील जवळीकता वाढत गेली आणि अशी लक्षणं दिसत आहेत की गंधार आणि निशा नियमितपणे भेटत आहेत आणि भविष्यात एकमेकांचे सोबती होण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू आहे. जे झाले ते तात्विकदृष्ट्या जरी चुकीचे असले तरी विरुद्ध जोड्यांचे झालेले अपारंपरिक समीकरण हे नक्कीच समाजविघातक आहे. सज्ञान व्यक्तींचे ठीक आहे, ते बदललेल्या परिस्थितीशी जुळवून घेऊ शकतील, परंतु अज्ञान मुलांचे काय? जन्मदाती आई व सावत्र वडील की ज्यांच्याबरोबर राहावं लागणार आहे आणि जन्मदाते वडील की जे परक्याचे पालक असणार आहेत, याची कल्पना बालमनाला कितीशी रुचणार आहे हेच समजण्याच्या पलीकडचे आहे. लेखक Milind Madhukar Alurkar. दिनांक 20 जून 2024.